हाय गाईज, तर माझं नाव माहिती असेल, माझ्या ब्लॉगचं नाव आयुष Ayush_vlogs पंधरा झिरो सेवन. तुम्ही पहा ब्लॉग, इथं बार वाजवतात. गाईज हा ओम्या, ये भाई तू पण दाखव
हाय गाय,
काय बोलतोय?
जरा, हाय कर तू पण.
हाय हाय.
तर गाईज हे तिघे पुढे चालतायत, तर आम्ही जाणार आहोत खाली.
हे बघा, हे बघा, आलं कसं भेटतंय.
बघू शकता बार.
बघू शकता आवडण कार्टा आमचा
दिवाळी आहे.
आणि मी एक आवडून चालता.
हो नाही, वर शिदर का कार्ट आहे.
आता हा दादा बार नंतर वाजवणार आहे, बघू शकता.
हा संस्कार.
बघू शकता, एवढं सुद्धा बोला शकता.
तर गाईज आता आम्ही खाली जातो पर्याकडे वाजवायला.
दे बार दे.
तर आहेच हा पन्नू आणि मुन्ना पुढे
द्यायचं असलं तर दे शिस्ती,
तू वाजव. मी
चालतोय.
तुम्हाला हे करायची गरज नाही बाबा.
एक दे उम्या, उम्या एक दे,
दे शिस्ती, द्यायचं असलं तर दे.
उम्या दे, उम्या दे. लायटर जपत
रायडर रायडर आ चुका आहे.
कोण आहे?
साहिल भैया, साहिल भैया.
साहिल दा. अरे चिंटू आला का काय?
तर गाईज आमचा साहिल
हाय कर, हाय कर.
हाय गाईज,
शिवाय नको देऊ.
ए
शिव्या नाही द्यायच्या.
तू ब्लॉगर आहेस?
मग
मग
लवडा कधीपासून बनवतोस?
कधी
येडी आहे.
नाही बघितलं मी अजूनपर्यंत ह्याचं.
लिंक पाठवता.
टाकलंय ना त्यांनी.
फॉलो आहेस मला?
मग तू मुंबईला गेलेलास ना?
स्टोरी टाकतोस तेवढीच दिसतो. मोबाईल नवीन घेतलास?
येडा बघ, क्लिअर
पैसा वाढला ब्लॉगरवर. मग कुठं आलास?
स्वतः येत
आ
झिरो पॉईंट सिक्स आहे काय?
असं काय?
नाही रे, कुठला आहे रे
हाय हाय. अरे
ओप्पो आहे, ओप्पो.
तू? मुंबईला गेलेलास ना?
आलो मुंबईतून.
ए इथं ओम्या मी
कधी आलास?
अकरा एक वाजता आलो.
चिंटू वगैरे गेलेला ना?
तू दिलंस मला? तिकडेच आहे.
आर्यन हट्टे.
तिकडेच आहे.
आई शपथ द्यायला मी.
जर लावलं काय
हट्टे पण तिकडच आहे.
आला
मग तू कुठे गे? तू तू का आलास?
आलो तर काय करू
अरे ओम्या धुरला सगळा जातो या.
मग?
विजाला
बाकी काय म्हणतोस?
काय बोलू
मी तर हे करून टाकन त्याला गेम.
माझ्याकडे नको जेवढे सारखा, आम्ही हातात फोडू शकतो.
का?
हिरो आहेस तू.
फोड.
दादा कसा आहे बायच्या हात?
माझ्या लाईटीने पण पेटतो. बघायचं आहे गाडीचा?
हा दम पेटव ना. पेटव.
घाबराल तुम्ही.
चला चला, तुझा तुझा
एक्सपेरिमेंट करूया. ए घे पेटव. घे कोणाचा मला इथं पेटव.
ए भाव नको, भाव नको इकडे.
ए खरंच लावशील.
तुला गाडी सोडून पळायला लागेल.
कुठं जाऊ?
कसं एवढं?
झोप झाली नाही वाटत,
परत नाईटला जायचं आता.
तरीच वाटतंय मला. तर गाईज हा पनू, हा मुन्ना.
आहे काय?
तर आम्ही असं जातोय खाली स्टॉपला फिरायला.
पायपा जाऊ बा, पायपा लागो.
तर गाईज हा बघा पार लावला नाही यांनी.
तुझं तोंड धरी ना त्या पायपाची. तिकडं दूर आहे तिकडं.
हो ठीक.
हा हो.
ते पाण्यात टाके माचीस वर.
तर गाईज बघा.
पेटव का
दादावर लावू का इथं?
आदम.
ते टाकीत लाव, टाकीत.
हे लाव लाव, ए लाव, एक इथं लाव.
ओम्या फुसका निघाला.
काय दोन आहेत ना?
तो कसं पेटताय?
हे काय तीन आहेत ना? लाव हा एक.
तर गाईज, आता आम्ही खाली जातोय,
नाही नाही.
हा एक लाव दादा, एक लावा.
पाहू शकता. तुम्हाला दाखवतो पुढं काय
काय सांगतो.
आपलं स्वागत होऊ द्या.
होतंय काय नाही.
ए ऐक दाखव.
तर गाईज, ओम्या बार
नको, राहू दे ना बनादा,
ह्या सिद्धार्थ नातू
लावतोय.
राहू दे बनादा.
उर्फ होमिट
राहू दे.
सिद्धार्थ नातू.
तर गाईज, आता माचीस बार लय फेमस झालेत. अरे मामा,
सायकल
टा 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 ton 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 टंग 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 टंग.
लय एडिट करायला लय फाटते रे, दोन दिवस जातात.
ती रुबी रुबी
तर गाईज, आम्ही खाली चाललोय आता.
माझ्याकडे दाखव, आमच्याकडे दाखव.
ती रुबी काय म्हणते माहिती आहे? रुबी
हे बाबा, हे हे इथं ओम्या रॅपर.
हाय गाइस, और इधर सुजल रैपर, इधर हे सुजल रॅपर आहे.
तर गाईज
हे बघ, हे बघ, हे बघ.
वाजत चल चल एकदम
तर गाईज, हे बघा यांच्या मुल्या.
केवढा बघ, बघू शकतो केवढंच आहे केकडं नाही.
ओम्या दे दे, हे बघ, काय बाबा बारा आहे.
तर गाईज, आम्ही खाली आलो बार
धर पेट.
एका बिकायचं कारण करू नको, हात ठेवला.
वाजवायला. दुपारी पोहलो.
अरे
ए, काल दुपारी, आता सांग, दुपार पोहायला आलो ते पण करायला पाहिजे होती.
हा मग क्रॉप उद्या करू ना सकाळी.
कोण? हे बघ परिस्थिती, बघ परिस्थिती बघा फक्त ओम्याची इथं
सिगरेट
गाईज, परिस्थिती बघा.
परिस्थिती बघा, काय करायला लागतंय.
सारखा धुवा येतो याच्यातनं. माझी परिस्थिती बघा. गेल्या वर्षी इथं लाईट येडाय रे
होय, गेल्या वर्षीचं लाईटर आम्ही आता वापरतो आहोत.
खाली कशाला वाजवता? वरती वाजवा.
समजते.
तर गाईज, बघा.
झापकन म्हणतो.
आवाज आवाज
हो.
आवाज मस्त आला. दादा आवाज मस्त आला. तर फुचका आला ना तेव्हा कसला वाजला?
ओम्याचा कसला वाजल बा आता. ओम्याचा सुकवला नाही ना त्यांनी,
ओम्या नाही रे,
उचल सुजल, फुसकाय.
मरू देतो.
पेटला.
अरे पे ओम्या फुसकाय तो.
बार खतम, पैसा हजम,
बस आता तूच फेकलेला आहे सुजल, तूच फेकलेला बाहेर बघ आता.
बार खतम. ते रॉकेट आलं.
निघाला.
ह्यानी भारी बनवला नाही रे. हा- हट्टे नाही. तुम्ही येत, तू येत होतो कॉलेजवरून तेव्हा भारी बनवला ना ती.
अरे गेला.
चले.
कुठे ते फाट्यावर भेटले तिथं.
तेव्हा इथून खाली भेटता ना.
अरे तो हे झालाय.
दाखव. हा बोल भाऊ.
बोल भाव, वलक देखो वलक
तर गाईज, हा बघा.
दे. अरे जल्ला मारका गेला.
हा भाई, तू कसा इकडं आला?
जातो.
नको नको.
ये बाबा, तुझे राग मानू नको रे तू. राग मानायचा नसतो भाऊ आता.
एकच आहे, ओम्याकडनं घ्यायचं असलं तर घे.
तो मी एक हे तुम्ही
हा बघ, हा गेला तरी काय फरक पडत नाही.
कोण?
हा कसा
हा.
पण तो काय जाणार ना, चेच गाय तो.
दोन्ही वाडी दोन्ही वाडीतला तो. दे रे
नाही जायचास तू.
ओम्याने फोर्स केला म्हणून आला. ओम्याने फोर्स केला, मराठी नाही.
हो, काहीतरी पाहिजे रे, बरणी बिरणी पाहिजे.
हे भाई काय आता बोलू मी?
तर गाईज,
हो, तिथं बाटल्या किती बाटल्या ही पाहिजे, पेला पाहिजे रे, पेला पाहिजे.
हे
तू माझी मैना, मी तुझा दाई दाई.
घ्यायचा का नाही?
बोला नाही ते लायटर फोडण्यात येईल.
कशाला मुन्ना डोका डोकं डोलं फोडशील तुझं कोणा कोणाचं.
आपण दोघं सोबत चाललो.
अरे ओमे य
ते फॉर्मिक. ए इकडे तू तू इकडे तू पाहिजे खरी
कोण नबीरा
मोमिया. अरे मोमिया चाल ना पोरांच्यात.
तुझे लाईटर पेटव.
ते चल
ते पोरा ये.
फोन मध्ये दाखव काय ओढतो या.
हे घे, इथं लावतो बघ.
हा तर गाईस सोनू दादा बार का कुठला लावतोय बार?
दादा
दादा इथं लावताना दिसतोय सगळ्यांनी बाजूला येतोय.
हा बघ खणखणीत आवाज आलाय, खणखणीत.
आणि
ए गप
आणखीन एक असेल ना?
हातावर येतंय रे,
घे चल आपलं घे. आपल्याकडे लायटर ओमे आपण गरिबी बघितले हो मग गरिबी बघितले हो.
वाजलं बघ आता.
हातावर येत.
आणि डाव्याचं दल
हात भाजला इथं
ते भेल खायची,
पेटव.
भाज हात भाजला ना माझा.
भेल खायची.
कॅश नाही आणले भाऊ, जीपे तिथे चालत नाही.
मला दलन आणायचं आहे. अरे मला जाम कंटाळा आला.
काय आपल्याला कोण देणार नाही आहे.
थांब, मी पेटवतो आणि
म्हणून हे ठेवलेलं आहे त्यासाठी.
काम चालवता लायटर बघा गंजलय गंजलय गंजलय.
हाय
हे बघा गरिबी बघितले हो गरिबी.
बघू शकता तुम्ही लायटर, गरिबी, माझी गरिबी बघू शकता.
तुझी गरिबी माहिती आहे आम्हाला.
हो मग घे
खाटका जाऊन घालतो.
लायटर बघू शकता कसा आहे.
हात जलवला
हा, मग तो बोललेलो हा साईडला कर.
ओमिया हाय ना तुझी आयटम
नाही बाबा,
हे हातावर येते
गप पट्ट आपला
पाटी लायटर काय विषय काय ना.
ना.
स्टोरी बघितलीच नाही काय?
छप माणसं
ब्रेकअप ब्रेकअप तर ठेवतो.
हातावर आहे. आज चांगला या शेणात लावू.
खालती हागामध्ये पाय भड.
हा
उचल उचल. अरे उचल, नाही फुटणार ना आता फुटणार
चल नको नको आता कुठं
उचल आता पण उचल. ए थांब, ए शेणा लावाजी लावूया.
शेणामध्ये लावा शेणामध्ये लावा शेणामध्ये लावायचं शेणामध्ये इथे लायटर हे करतो लगेच उडा बाजूला धावा नाही तर हगलेला लागेल.
नाही बघा
आधी उभा कर आणि लायटरनी लाव.
हा तुझ्या आईचा
तर बघ येडा.
येडं चालले तुम्ही हात बाजला
हे पाण्या पुढं ना पुढं तो.
अरे तुला बोलले हात. आ, शेट शेट नाही उडालं बरोबर.
दादा लावला होता दादा
शेट फुट.
अरे काय थांबा हो, आलतू फालतू पोरगा आहे.
येडास तू कुठं हे करतो
आज तू बोलले हात बाजूला कर. उतर उतर सरकार.
टाक पुढे टाक. हा बघ.
अरे हात रे बरोबर ना.
ओमे ओमे दे इकडे पे पेटव आणि इकडे दे दे दे
अरे हा बघ.
हातावर कुठं लागतात
दे ओमे पेटव हे.
तर काय
आता नाही, आता खाली स्टॉपला डायरेक्ट एकदा धमाका.
इकडे बघ लायटर तुझं माझ्याकडे आहे.
तर हे संपलं ना काय तर फोडायचं.
कोण
लायटर फोडून
ए ह्याच्या आयटम असेल का नसेल ह्याची?
कोण नाही नाही तो पोरं पाठवतो तो पोरं पाठवतो.
ह्याची ही कसली पाण्यावर तरंग
हा.
तो स्त्रीलिंग नाही,
तुला ए तुला बालू बालू पटवतो
आणि आधी
हा? तो पुल्लिंग नाही, तो स्त्रीलिंग पण नाही, नरकती आहे तो.
तुला बालू.
बॉक्स आहे ना याला.
नाही रे भावा, डायरेक्ट गे आहे.
गे आहे गे.
बा भाव भावच बोलतोय, भावच
गे आहे
गे आहे.
भा भावास भावासनीच बनवला ना
गे. भावासनी गे बनवला.
भाव.
या एकदा मेलेला माहितीये, पण आता बार मासे बार मासे.
हा बारा मासान मेलेला.
नाही, पाण्यात नाही गेला, पाण्यात पण नाही गेला तो.
पाण्यात फुटतो तरी. फुटू दे, एक काहीतरी पाहिजे रे.
कोणतरी समोर रायडर आलंय.
हो बराव ना.
बघायला ते पाहिजे.
हो
हे रायडर आहेत, हे रायडर आहेत.
माणूस की माणूस की
कोण आहे
बघू शकते रायडर.
इज्जत.
रायडर
ए?
काय टाके ह्याच्यात टाकल्या मग मी
कोण मारायचा विचार आहे.
आमा
सकाळी फोन लावायला ह्याला सांगितलेला.
तुमचं बरणी टाकली लागलेली आहे.
मला सांग
काय?
काय तो नाव आहे?
हे, हे, बघ, इथं लाव, बघ. इथं लाव, तो बघ, तो बघ, तो बघ.
काय आहे?
त्या बरणी जवळ, बरणी जवळ.
काय फायदा नाही बायल्या, बॉम्ब विजल.
कोण? अरे त्यांच्या भरणी जाते ते जाऊ दे की.
अरे मुन्ना इथंच टाकला.
होमीट आपले हे घे.
वरती आगार
कुठे बरणी टाकली नाही इथं?
हो, हे बघ.
इज्जत. अरे बाबा पेटव टाक इथं, माशांच्या इथं टाक.
बरणी फोडू काय बॉम्ब टाक.
ते काय तुला दिसत नाही?
कुठं आहे बरणी?
अरे हे बघ ओम्या, अरे हे बघ.
अबे इथं खाली आहे बरणी लावलेली आहे.
हे हो, ही बघ बरणी लावली नाही.
फक्त कुठं
ये चल.
कुठं आहे?
ही बघ इकडं आई.
तुला सोबारी दिसते.
ही बघ रशी लावली नाही.
तो त्या माशांच्या टाका.
हात साईडला कर.
तर गाईस
ये, दादा
या
पाण्यामध्ये टाकलं, पाण्यामध्ये.
कडम.
हे ढपकन उडव, ढपकन.
भाई फाटत तो सर भीतो बाराला
पला की तयार.
ये तर लावतो.
लाव पणू आमचा
ये अरे थांबा.
पण ढकल खाली,
नको, असू दे.
बाजूला बाजूला बाजूला.
तो बघ.
तोबा तोबा.
हातात फोडायला पाहिजे होतास पण
झालं, संपलं संपलं.
काय एवढं काय ह्याच्यात नसतं नाही रे.
आगरायचा वर.
ओम्या, सकाळी ऊन आलं ना तर बॉक्स मधनं काढून ठेव.
ये ओम्या
चला जातो मी आता.
बॉक्स
इथे ना अशी.
ए कुठं का
घर में जा रहा है वो.
मी ह्याला बार फोडायला आलेला.
नाही त्या, अं, ह्याची भांडणं काय झाली रे?
माझी
तो तनू तनू
पण जास्त दे संस्कार दे.
झाली त्याची.
लायटर उद्या संपवताय कशाला?
काय आहे? तो बोलतो ए तू गप्प बस. हा बोलतो
तू
अरे नको टाकू.
ए तू गप्प बस.
हा हा तिथे टाकू नको, जनावर असतील ना येतील रात्री.
दे इकडे दे.
संस्कारला नेली ना तिकडं, दोघांची अशी होल खरं.
पाण्यात टाक, पाण्यात टाक. पेटवलं तर पेटव ना तू भाव.
तू माझ्याकडे हे करतोस येडे चाले.
तर गाई चला आता पुढे जा. खाटे कसं एकदम फास्ट फास्ट बोलतो रे.
चारशे रुपयाचे बारा, चारशे.
चारशे
नाद करायचं नाही.
आज चारशे, उद्या किती? Four hundred. Sorry, four thousand बोलायचं होतं मला.
कालवातनं पण क्लिअरिटी बघ भेंडी.
फोर थाउजंड.
ए माझं दाखव, माझं दाखव, मला दाखव.
येडी टाक टाक टाक.
कोण होतं भिकारी?
आता सुरू आहे.
संस्कार दाखव मला.
नकाच मी ट्रेन.
चल फोड एकदा, एक बघू दे. असा असा वरच्या वर ठेव.
बघू शकता डॉन आहे हे मी.
नाका ठेवतो नाका.
हा मी डॉन आहे.
कोण डॉन आहे?
दे फोडतो चल, काय बोलतो बोल दे हातात दे
चल पण हातातल्या हातात बॉल, सॉरी हा फोडतोय, बार फोडतोय.
ए काय गरज नाही.
दे. येतंय ना.
असा वरच्या वर दाबून ठेवलास का जा तुला झटका बसणार. हातातल्या हातात.
खडा लागेल पाठचा.
शी फसका गेला.
वापस दुसरा दे, वापस
अरे आत्या माझी ते
दे, दुसरा दे.
कसा पाडलेला एवढीशी ह्याच्या
काय ए दुसरा दे, दुसरा दे.
चल फाटला तर फाटला.
हा बा, हा बा, अरे इकडे दाखव.
अरे येडा आहे रे अन्नाडी.
येडा.
तर पाटणी येत ना फोडत सरबरी.
हा येडा आहे. तू कशाला मध्ये आलास?
दुसरा दे, दुसरा दे.
ओ मी हातात द्यायचा.
एकदम फास्ट पकडलास ना, फास्ट जोरात एकदम. दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे तू, दुसरा घे,
येते नाही.
ए ए ए तू दाखव.
दुसरा घे.
हो हो असं देऊ नको.
हे फुटणार आहे जोरात पण आता मला वाटतंय.
नाही फुटणार.
आ एकदम खनखन होऊन
ए आयुष इकडे दाखव आमच्याकडं.
नको नको, तो भुज दे, भुज दे.
अगे
भुचाला होल करू आणि त्याच्यामध्ये अडकव.
जोरात फुटलाय ना.
काहीच काय फुटलाय बा आता बघ.
अरे ओमे जरा थांब.
कसला फुटला.
भिकाऱ्या, दारू आहे
दाखवलंच तरी काय
तुला बोललो जोरात दाबू
दारू.
रॉकेल आहे रॉकेल.
हे करू नको.
हे रॉकील आहे.
दाखवलंच तरी काय मला.
रॉकेल आहे, रॉकेल मध्ये
येडा.
बॅट लाव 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 लाव. हे रॉकील ह्याच्यात लाव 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 लाव.
लाव, चल रॉकेल आहे.
आणि साईडला करा रॉकील ह्याच्यात.
आई धाव ना माझ्या हाताकडे.
हे पेटली बा, उठत.
ए
हे बॉटल पेटली.
अनु
नाही काय नाही व्हायचा.
वरती उडवतो.
डूब.
नाही फुटणार.
मला वाटली ना रॉकेल आहे साल्या.
ओ चल चल पेटे पेटे.
अरे चिटपटी फुटते ना तशी येते.
आता बघ धुवा काढतो इथे. धुवा काढतो.
थांब लायटर दे. थांब मी टाकतो देव म्या.
एडा दिस लांबूनच दिसू
थांब
तीन
चांगला.
मी टाकतो.
चार एकदा टाक, तीन चार एकदा टाक.
थांब तुम्ही इकडे या रे, म्हणजे मी इकडून करू.
घे पहिला टाक, घे दुसरा घे,
अरे असं नाही रे,
ये रे येतोय.
टाक टाक टाक.
घे दुसरा घे.
नको थांब
टाक हे टाक पटापट.
काय आहे तुला?
ओ नाही हा फुटला नाही सोड.
नाही फुटला नाही.
दे दे तू ये.
थांब तीन एकदाच टाकतो.
माझ्या साईडला पकडू नको हा ओम्या. घे टाक ते पण टाक.
टाक टाक, तू पण टाक ना, तू पण टाक ना.
होय धुवा धुवा.
टाक टाक.
टाक टाक. हे काड्या कुठे टाकतेस?
अरे पेटू दे वरत.
तेव्हा तेव्हा वरती बघ कसं झालं.
हो घे लगेच लाईट घे.
आ
हो चल टाक एकदा चार पाच.
आ
आट्टे आल्या वाटतं. यांची गंमत करतो, यांची गंमत.
दोन पेटलं नाही रे.
कुठं हट्टे आले.
लायटर दे दादा, लागतंय लायटर दे.
तर गाईस आमचा दुसरा ब्लॉगर हट्टे.
ये पुढे ये.
थांब दे इकडे दे.
बनू बॉटल दे.
ए हट्टे,
बॉटल दे.
हॉटेल काय सांग पुढचा.
पोरग्यान टी शर्ट कडे घेतला नाही
ए तिकडे पकड, तिकडे पकड. भिकाऱ्या माझ्या हातावर करतोय.
ए तू
ग्रुप मध्ये
लाव तो पण
का आलास आता? तू का आलास?
जाऊ.
आयुष दाखव, इथे दाखव.
रॉकेलच्या बाटलीमध्ये.
ओ तर गाईस हा बघा
रॉकेलच्या बाटलीमध्ये या ठिकाणी आम्ही बाल फोडत आहे.
काय फुटला तर
फुटणार.
अ- अरे तिसरा का ना फुटला?
तिसरा नाही फुटला.
चल हट्टे, हा आमचा दुसरा ब्लॉगर,
ए, असंच पण आता खालती
लाईक करो, सबस्क्राईब
पहिला ब्लॉगर.
टाक, खालती टाक, सगळे बार असतील उरलेलं.
बोल. लाईक करो भाई. हा. अरे
कुठं चाललास?
हे बघ आयुष, हे बघ,
ही दे ल- बघू लागतो मी.
हा बघ, हा राहिला, हा बघ.
हे बघ,
हे दाखव कचरा.
बाजू हो तू.
त्या साईड थांब, गाडी येते.
थांबा
कसला आहे कचरा? धर, माझा पण घे.
पण हातात पकड.
तुझ्याकडे घेत आहे.
फूट नंतर हे घे.
शी वास बघ काय घाण येत आहे.
टाके टाक आणखी. ए टाका ना भरपूर, तिघांनी पण घ्या, तिघांनी पण सासा.
थांब.
थांब, आधी संपलं.
ए थांब ना आधी.
दोनच टाकलेस.
धर माझा.
फेल केलंय.
घे.
भेटत नाही रे लगेच.
अरे काय घंटा भेटतोय. चपकन वाजली कसली.
लायटर दे.
वा,
अजून एक राहिला असतील बघ, राहिले असतील बघ त्याच्यात.
मशा थांब रे.
नाही राहिलं, दोनच टाकलेलं.
गेला भाऊ, पेटवणार आहे ना.
नाही, खालती होते आधी.
ए पाण्या घे ना.
गेला, थांब.
नाही.
अरे सग सगळ्यांचे असतील तेवढे
तू कशाला काढतोय?
हे बघ, हे बघ, हात हे बघ.
एकदम टाका.
एकदाच टाक.
थांब ओम्या, अरे ओम्या गेलं.
एक इकडे जात.
हे बघ, तो पेटो मला.
हे बाई कुठं फे पेटवते जरा थांब.
बुचन लाव ना.
दे.
दे.
टाक मुन्ना, मुन्ना टाक पटकन टाक.
घे.
टाक टाक, नाही फुटत, टाक.
विजव विजव त्याला.
आता पेटव.
हा
ओ.
हा बघ, हा जोरात बसलाय.
तो माझा पेटो.
थांब रे, आधी असंच असू दे.
नको असू दे, थांब.
खालून खालून बघ, वा
सगळे वर जातात सगळे वा वा.
गेल.
खालून बघ, खालून.
घे चल, घे चल.
धुवा दाखव.
अर्धी बॉटल का कमी झाली.
धूर व धूर घातला धूर.
ये देखो गाइस, ये देखो, ये गाइस इधर है, हम पेट्रोल के बॉटल में फोड़ रहे थे.
गाईस हे बघा, हे बघा,
बॉटलचा हाल बघा काय झालाय.
चिपकल काय?
हिंदी कशाला बोलतास?
आम्ही ही पेट्रोलची बॉटल घे आम्ही ही पेट्रोलची बॉटल घेतलेली,
हि- हिंदी का बोलतास? हिंदी का बोलतास? हा.
चल okay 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 okay.
त्याच्यामध्ये
चला, ओके ओके ओके.
माचीस बार टाकलेला आहे आणि
त्याच्यामध्ये एवढा वेळ नको
आहे.
हालत बघा, हालत
लागत बोलायला.
माचीस
बघा.
हा चल चल चल, आता परत
बार टाकलेला आहे.
दाखव दाखव आंब्या.
बघू शकता आमचा आडवली प्लेअर ओमिया.
ए, तू अडाणी कोणाला बोलतात?
चला.
होय होय, ब्लॉग मध्ये बघितलं नाही म्हणून हे झालं
तुला बोललो, तुला असा बोललो.
आय!
त्याला.
फंकन दे ना एक असा.
तर गाईज आता आम्ही स्टॉपला जाणार, स्टॉपला वापस
रात्रीची मस्ती.
छोटा सीधा.
घरात.
चला अंदाज थोडा.
हा भाव आहे आपला मस्तपैकी.
हा वाया घे.
एकदा रुमाल सोड.
भावाय मग घे.
मस्तपैकी एकदाचा.
झेंडा पडलाय कोणाचा.
जाऊ कर मी.
भावा उराव बसतात असं मी बोलत नाही.
कार्यक्रम वेगळा केलेला.
हा
देशभक्ती.
इथे क्लिअरच येत नाही पुरा, कायच नाही तर.
देशभक्ती पर गीत.
चल रे, जाताना दाखवू मला.
हा तर भाई चालला तीन फटाके बार वाजवून, हाल आला तीन बार वाजवायला. हा आता कसं
ए लास्ट टाइम मस्ती केली ना गाण मान दोघांची पण इथे.
ए शिव्या नाही द्यायच्या, शिव्या नाही द्यायच्या.
ते
तुझं संपलं भूमीट.
ह्यांना मग समजव
का?
तर गाईज,
जरा, हे भांडणे केली ना
नुसतंच आणते.
अरे आमच्या इकडं पण मी बोलायला लागला का शिवाय देतात बाईले झालं, मग मग कट करायला लागतात अशा.
मारी ना.
दार उघड बाई, दार उघड.
चपकन तीन व्हिडिओ टाकू काय चपकन?
चल आता इथं
दार बंद आहे ग
हां,
एंड कर.
बाई, दार बंद आहे.
ओके. तर गाईज, इथंच ब्लॉग संपवतो.
आता जाताना वापस बघू.
बाय.